इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा ठपका असणारा हा प्रशांत कोरटकर पोलिसांच्या हाती काही लागला नाही. कोल्हापूर पोलीस प्रशांत कोरटकरचा गेल्या अनेक दिवसांपासून शोध घेत होते. पोलिसांनी कोर कोरटकरच्या पत्नीची चौकशी देखील केली. त्यावेळी त्यांच्या पत्नीने सांगितले की प्रशांत कोरटकर हा चंद्रपूरला गेलाय. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांचे पथक चंद्रपूरच्या दिशेने रवाना झाले होते. मात्र आता एक धक्कादायक माहिती समोर येते, जे भाकीत प्राईम टाईमने वर्तविले होते तसेच झालंय हे समजतंय. कारण अखेर आता अशी माहिती समोर येते की प्रशांत कोरटकरने ज्याला devendra fadnavis आंनी चिल्लर म्हटलेलं, तो चिल्लर प्रशांत कोरटकर देशाबाहेर पळून गेल्याची चर्चा होते. हो, बरोबर ऐकलात, प्रशांत कोरटकर देशाबाहेर पळालाय आणि दुबईला जाऊन पोचलाय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार प्रशांत कोरटकरने कोलकाता विमानतळावरून दुबईला पळ काढल्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचा दुबईतील एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल देखील होतोय. खरं म्हणजे पोलिसांच्या नाकावर टिचून प्रशांत कोरटकर हा दुबईला पळून गेल्याने आता पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आणि विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एकोणीस मार्चला एकंदरीत एकोणीस मार्चला मुंबई उच्च न्यायालयाने प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता आणि त्यामुळे तो पळून जाऊ शकतो असे देखील म्हटलं जात होतं. प्राईम टाईमने यावर तो सापडत नसल्याने एक वेगळा व्हिडिओ देखील तयार केलेला. मात्र आता त्याचा फोटो माझ्या बॅकग्राऊंडला पाहू शकताय. हा फोटो समोर आल्यानंतर त्याने लपत छपत अरबांची दुबई गाठली आहे असं कळतंय. अजूनही या बाबतीत अधिकृत माहिती मिळाली नाहीये. मात्र कोरटकरचा हा सोशल मीडियावर व्हायरल होणारा जो फोटो आहे यासाठी चर्चा करण्याचा हा एक विषय ठरतोय. प्रशांत कोरटकर हा गेल्या पंचवीस फेब्रुवारीपासून फरार आहे आणि अटकपूर्व जामीन मंजूर असतानाही प्रशांत कोरटकर आपली बाजू मांडायला व आवाजाचे नमुने द्यायला तो पोलिसांपुढे आला नव्हता. आता यावर राजकीय वर्तुळातून देखील प्रतिक्रिया येत आहेत. यावर अमोल मिटकरी काय म्हणाले ते आपण पाहूया. त्यांनी ट्विट केलंय, ते म्हणाले कोरटकर दुबईत पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. पाताळात जरी तो गेला तरी त्याला शोधून आणणे हे सरकार समोरचे आता सगळ्यात मोठे आव्हान ठरले आहे. नागपूरवरून थेट दुबई गाठण्याकरिता कोरटकरने दंगलीचा आधार घेऊन पळ काढल्याचे एकंदरीत दिसते असे हे अमोल मिटकरी म्हणतात. त्यांनी म्हटलंय की गृह खात्याने त्याला तात्काळ मुसक्या आवळून भारतात आणावे, हे आहे अमोल मिटकरी यांचे ट्विट. आता असा देखील प्रश्न उपस्थित होतोय, कोरटकर यांच्या पत्नीने सांगितले होती की ते चंद्रपुरात आहेत, मग त्यांच्या पत्नीने पोलिसांची दिशाभूल केली का? आता जर प्रशांत कोरटकर हा खरोखरच दुबईत असेल तर त्याला परत आणण्यासाठी राज्य सरकार आणि पोलीस काय पावले उचलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.